नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता HDPS पद्धतीने लागवड केलेला कापूस आणि याच्यामध्ये कोणतीही शेंडे खुडणी केलेली नाही आणि अशा प्रकारे त्याची ग्रोथ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला कशा पद्धतीने आपल्याला मशागत करायची आहे हे बघू शकता. आता याच्यामध्ये ही हलकी पूर्ण कोरडवाहू जमीन आहे आणि एकदम पावसाच्या पाण्यावर अवलंबून अशी या ठिकाणी पूर्ण जमीन आहे. तर या जमिनीमध्ये आपण जर एक आठवड्यापेक्षाही कमी कालावधीमध्ये पावसाचा खंड जर पडला, पाऊस जर पडला नाही तर निश्चितच इथं पाणी द्यायची आवश्यकता पडते आणि त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी अगोदर मशागत केलेली आहे आणि आता हे दांड पाडण्याची या ठिकाणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण जर पाण्याची व्यवस्था केली तर याच्यानंतर आपल्याला ही माती मोकळी करणं हे आवश्यक आहे, कारण की याच्यामध्ये निब्बर ही जमीन आपली होता कामा नये, कठोर जमीन होता कामा नये आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये आपण या ठिकाणी फक्त पासावरून माती जाईल अशीच मशागत आपण या ठिकाणी करणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याची व्यवस्था आपण करू शकतो. एकाआड एक पद्धतीनं आपण अशा प्रकारे या ठिकाणी पाणी नियोजन पुढील काळामध्ये करू शकतो. सध्याची परिस्थिती बघितली तर याला जे आपण स्प्रे केलेला आहे त्याच्यामध्ये चमत्कारचा वापर देखील केलेला आहे. आता ते किती वापरायचं, कशा प्रकारे वापरायचं त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, त्याच्यामुळे तेच तेच आपण या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सध्याची कंडिशन आहे आणि क्वालिटी देखील बघू शकता. याला मागील फवारणी आपण केलेली आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे dada laad तंत्रज्ञानाने आपण का प्लॉट केलेला आहे त्याचे देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत. आणि ह्या HDPS पद्धतीनं याची आपण कोणतीही गळफांदी या ठिकाणी खुडलेली नाही, याला PGRचा वापर आपण करत असतो. आणि dada laad तंत्रज्ञानामध्ये आता शेंडे खुडणीची देखील आपली वेळ आलेली आहे. आपण या ठिकाणी 1 जूनची लागवड केल्यामुळं त्या ठिकाणी एवढ्याच पद्धतीची वाढ आहे, एवढीच वाढ आहे, त्यामुळं आता तिथं आपण शेंडे खुडणी देखील या ठिकाणी चालू करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे प्लॉटची संपूर्ण कंडिशन आहे आणि तुम्ही देखील अशा प्रकारे मशागत करू शकता. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर केवळ मशागत करायची आहे, तिथं कोणतीही आपल्याला पाण्याची व्यवस्था पुढे पडणार नाही किंवा आपल्याला अशा पद्धतीनं दांड मारण्याची आवश्यकता नसेल तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला हलकी मशागत करायची आहे, जेणेकरून आपलं जे फक्त उगवलेलं गवत आहे ते या ठिकाणी नष्ट होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मशागत करायची आहे. उभा राहून मशागत या ठिकाणी बिलकुल करायची नाही, कारण की हे बघू शकता आता याच्यामध्ये हे जी सावली आहे ती जिथपर्यंत आहे तिथपर्यंत याच्या मुळ्या ह्या तंतुमुळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्या असतात. त्यामुळे पांढऱ्या मुळ्या उभा राहून जर मशागत केली तर निश्चितच त्या तुटून आपली पातेगळ या ठिकाणी कापसाला शॉक लागण्याचं काम हे होत असतं. परंतु विपरीत परिस्थितीमध्ये जर जमीन निबर झालेली आहे, कडक झालेली आहे पावसामुळे किंवा वापसा कंडिशन त्या ठिकाणी जर नसेल तर विपरीत परिस्थितीमध्ये करू शकता. परंतु जिथं शक्य आहे तिथं फक्त केवळ पासावरून माती जाईल अशीच मशागत या ठिकाणी करायची आहे. तर या ठिकाणी आपली जी जमीन आहे ती चांगल्या पद्धतीनं झालेली आहे आणि कापूस देखील या ठिकाणी अशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता पाते देखील आहेत आणि फुलं देखील या ठिकाणी चालू झालेली आहेत. याचं संपूर्ण फवारणी नियोजन आपण शेअर केलेलं आहे आणि पुढे देखील आपण वेळोवेळी त्याचे नियोजन हे शेअर करत असतो. जो आपला अनुभव आहे तो देखील आपण वेळोवेळी शेअर करत असतो. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडत असतील व्हिडिओ तर नक्कीच लाईक देखील करू शकता. धन्यवाद.